नमस्कार मित्रांनो, नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर आता आपण चाललो आहोत महाकालेश्वर मंदिरमध्ये भस्म आरतीला. तो ज्यासाठी आपण आलो होतो एवढ्या लांब उज्जैनला भस्म आरतीसाठी महाकालेश्वर मंदिरमध्ये जायचं आहे. तर चला आपण तिकडे जाऊया आणि तिकडे काय काय बघायला भेटतं ते आपण बघू आणि भस्म आरती कशी असते तेही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करा. जर व्हिडिओ अलाउड असेल तर, नसेल तर मग आपण सांगेल तुम्हाला. तो आता निघू. हे सर्व आपण रेडी झालेत, हे सगळे ब्लॉगर रेडी झालेत.
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल. चलो मिलते अपन अभी गाड़ी पे सीधा मंदिर के इधर.
बाल पकड़ो ये
थोड़ा तेरा माइक पीछे ले ना, तेरा माइक.
आ जाएंगे, क्या फर्क पड़ेगा? मतलब कहाँ तक है गाड़ियाँ, कहाँ तक आती है?
राइट में ले लो, राइट में.
थोड़ा मतलब ऐसे थोड़ा दूर भी होगा तो.
हाँ, राइट में ले लेना, बहुत बढ़िया बढ़िया होता है.
जय श्री महाकाल. आपण आता मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहे. श्री महाकालेश्वर भक्त निवास, इकडे भारत माता मंदिर आणि इकडे सर्व असं इंटरेस्ट आणि एवढं मोठं बघा परिसर आहे मंदिराचा.
ये भैया, एक साइड होके सीधे चले जाना है ना?
किधर से जाना है?
हाँ, एकदम सीधा.
सीधा जाने काय?
हाँ.
ओके. सो आपण आता आपलं चेकिंग झालेलं आहे आणि आपण आता आतमध्ये आलो आहे. हे बघा, असं आतमधलं आहे आणि इथं लाईन लागले, तर लाईनमध्ये आपण पण जाऊ. कसा वाटतं आपला लुक? सिनेमॅटिक घे. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आपलं भस्म आरतीचं दर्शन झालेलं आहे महाकाल भैरवचं. सो हे आहे बघा असं मंदिर. आम्ही रात्री 1 वाजता लाईन लावली होती, 4 वाजता भस्म आरतीला सुरुवात होते. तर तिथे मोबाईल कॅमेरा काही अलाउड नसतं, लॉकमध्ये ठेवावं लागतं, त्यामुळे काही आतमधलं शूट करता नाही आलं. तर हे बघा असं मंदिर आणि आपण बाहेर आलो आहे आता. सर्व आरती करून भस्म आरती वगैरे दर्शन वगैरे घेतलं आणि आता बाहेर आलो. तर तुम्हाला इकडचा बाहेरचा नजारा दाखवतोय. हे एवढी पब्लिक होती ना बघा, मस्त वाटलं दर आरतीला पण.
चाहता है तो 10:30 11 o'clock तक आप मंदिर के बाहर पहुंच जाना, तो आपको फ्रंट सीट मिल जाएगी. बस आपको मिलता हूँ, मैं थोड़ा फ्रेश होता हूँ, जाके 2 मिनट्स का.
सकाळी महाकालचं दर्शन घेऊन आल्यानंतर आता आपण हॉटेलला आलो होतो. महाकालचं दर्शन घेतलं सकाळी, त्यानंतर आपण हॉटेलवर येऊन रेस्ट केलं, कारण पूर्ण नाईट तिकडे थांबावं लागतं. रात्री 1ला गेलो होतो, सकाळी 7 वाजता आलो दर्शन वगैरे घेऊन. आता आपण सकाळी तिकडून आल्यानंतर आपण हॉटेलला थांबलो होतो. आपलं हॉटेल होतं श्री दत्त भक्त निवास, हे हॉटेल आहे आपलं असं. आता आपण उज्जैनमधून निघत आहोत. आता वाजलेत एक्झॅक्टली 5. आता इकडून आपल्याला जायचं ओंकारेश्वरला आणि श्री महालिंगम असे 2 मंदिर आहे, तिकडे जायचं प्लॅन आहे आपला. बघू जर झाले बंद होण्याच्या आत पोचलो आपण तर ते पण दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर स्टेटून राहा. आता आपण भेटू डायरेक्ट बाईकवरती.
तर मित्रांनो, आपण आता उज्जैनमधून निघालो आहोत ओंकारेश्वर साईडला. आता इथून ओंकारेश्वर आहे 140 किलोमीटर. आता वाजले 6. बघू जाईपर्यंत आपल्याला मंदिर ओपन भेटते का बघू, नाही तर मग पुढचा काही प्लॅन असेल तर अपडेट सांगेल तुम्हाला, कारण ते 9 वाजेपर्यंतच चालू असतं असं समजलं. कारण हॉटेलवाल्यांकडे इन्फॉर्मेशन घेतलं होतं, ते बोलले 9 पर्यंत चालू असतं. बघू आपण 9च्या आत पोहोचण्याचा प्रयत्न करूया. तर आपण आज महाकालेश्वर मंदिरामध्ये गेलो होतो, त्याचं दर्शन घेतलं, भस्म आरती घेतली. भस्म आरतीची ऑनलाईन बुकिंग करावी लागते, ते आपण ऑलरेडी केली होती. ते इकडे अमितचे फ्रेंड आहेत, त्यांनीच आपल्याला करून दिलं होतं सर्व भस्म आरतीचं तिकीटचं ऑनलाईन बुकिंग आणि हॉटेल बुकिंग पण त्यांच्याच फ्रेंडनी करून दिलं होतं, त्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम नाही झाला. आणि इकडचं गाड्या चालवच्या म्हणजे भेंडी कशाही घुसवतात. तर इथं लागलं काय? अरे गाडी लागली वाटतं, लागले हाताला लागलं तिच्या. दोघं कपल आहे, कपल. चल, कसेही चालवतात रे इथं गाड्या आणि मग असे पडतात. लेडीज होती कप कशाही गाड्या चालवतात आणि ठोकतात. स्लिप झाली वाटतं ते, म्हणून ते पडले. जास्त लागलं नाही, थोडंफार लागलं त्यांना, पण ठीक आहे. चालवताना नीट चालवा गाडी, आजूबाजूला बघून. हा मला भरायचे.
बाईक राईड करना ही नाही. मस्त असा सनराईज, सॉरी, सनसेट बघा, असं मस्त पैकी झालेलं आहे. हा एमपीचा रोड, तिकडे काम चालू आहे. आणि आता आपण राईडला सुरुवात अर्ध्यावर आलो आहे. आता तू बोलतोय मग मी हळू बोलतोय जरा. <laughs> अरे दोघं बोलायला ना कन्फ्युज होते, काय बोलू, मराठी बोलू का हिंदी बोलू? <laughs> तर इकडचा रोड बघा, कसेही गाड्या चालवतायत. आताच तुम्ही ऍक्सिडेंट झालं ते. तर इकडे गाडी चालवणं म्हणजे जरा रिस्कीच आहे. आपण आपली सेफ्टी घेऊनच राईड गाडी चालवायची आहे. ऐसा देना की वो खड़ी रहनी चाहिए. सध्या इकडे रोडचे डेव्हलपमेंट चालू आहे, काम बघा कसे आहेत. आणि तो बघा सनसेट बघा काय मस्तपैकी होत आहे आता. हा आपला शेवटचा आजचा दिवस इकडे असणार आहे, एमपीचा शेवटचा दिवस. आणि सकाळी आपण डायरेक्ट महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मुंबई 6:47 इथून म्हणजे आपल्याला 12 12 दोन्ही 24 नाही रे, फक्त 12. तर मित्रांनो, इकडचे गव्हाची शेती बघा काय मस्त आहे. इकडे दोन्ही साईडनी शेती, मधून रोड आणि गावं पण इकडची मस्त आहे. जेवण पण भारी होतं तिकडचं. एक हॉटेलला फक्त चांगलं नाही भेटलं, पण दुसरं हॉटेल होतं ते एकदम मस्त होतं. मी आज एकदम पोट भरून जेवलो होतो त्या दिवशी, काय बोलता, एक राईस अख्खा खाला मी. नाथाजी बमलर. इकडचं जेवण फेमस दाल बाटी, मस्त आहे ते पण खायला. तर आपण इकडे जेवलो होतो दाल बाटी चुरमा, हे फेमस होतं, ते आपण डिश खाली. रात्री पण आपण फ्राईड राईस मागवलं तर मस्त होतो. हे बघ.
तर मित्रांनो, आपण आता थोड्या वेळपूर्वी एक ब्रेक घेतला होता आणि जुबेरचं उपवास सोडायचा होता, रमजान चालू आहे तर त्यांनी फास्ट सोडला, त्यासाठी थांबलो होतो. तर तिकडे 10-20 मिनिटं थांबलो, चहा नाश्ता वगैरे घेतला, तो पण फ्रेश झाला, आम्ही पण फ्रेश, आता एनर्जी आली, आता नाईट राईड करायला मजा येईल. आता राहिलेत 90 किलोमीटर राहिले, तर आता आरामात जायचं चाललंय आता. तर आपण ओंकारेश्वरला पोहोचू, पुढे काय असेल ते अजून अपडेट देत राहील, कारण आता नाईट राईड आहे त्यामुळे आपल्याला स्लोच जायचं आहे. तुम्ही फक्त नाईट राईडची एन्जॉय करा, मी पण नवीन नवीन रस्त्याचा एन्जॉय करतोय. रस्ते कडचे मस्त आहेत, फक्त माणसं गाड्या नीट नाही चालवत. रोड चांगले आहेत पण माणसं चांगली नाहीत, <laughs> कसेही घुमवतात, कसेही ओव्हरटॅक करतात. नको नको जाऊ दे, चल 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 पुढे चल. ओव्हरटॅक करताना आपल्यालाच पाहावं लागते. हेल्मेट तर कोण घाललेलं दिसलं नाही अजूनपर्यंत, ना पोलीस विचारत, पोलीस तर आहेच नाही म्हणा, कोण विचारतच नाही. ह्याच्या आयला ह्याच्या कसं चालवतोय आंध्राचा. तर स्टे ट्यून मित्रांनो, पुढे भेटू. तर मित्रांनो, घाट उतरून पुढे आलो, तेवढ्यातच जुबेरच्या गाडीचा मागच्या टायरचं पंक्चर झाली. आता इथे पंक्चरवाला भेटणं मुश्किल आहे, तरी पण बघू पुढे भेटते का आपल्याला. आगे चल ना, आगे थोडा उधर चल ना, उधर उधर. तिकडे जरा बघू आता, इन्सुलेटर आहे आम्ही तिकडे नाहीये. ठीक आहे, बघू पुढे इथे कुठे भेटते का पंक्चरवाले, कारण त्याचे टायर ट्यूबलेस आहे की नाही माहित नाही. ट्यूबलेस आहे त्याचा टायर, हा त्याचे ट्यूबलेस आहे, त्यामुळे काही एवढं हे नाहीये. बघू आता. बघा पूर्ण अंधार आहे, तसे पण इथं काहीतरी कंपनी आहे बाजूला. जस्ट घाट उतरला आणि खाली आलो, तेवढ्यात त्याला वाटलं की काहीतरी चाक हलते, मग तो मला पंक्चरच झाले. ठीक आहे, तर बघू काय होतंय का, सांगतो तुम्हाला काय असेल तर. Stay tune.
तर जुबेरचं टायर पंक्चर झालाय. आता आपण पुढे बघू पंक्चरवाला भेटतोय काय. टायर थोडासा चेपला, जास्त थोडीशी हवा आहे, तोपर्यंत पुढे जाऊन बघू आपण भेटतोय का. आणि हा रोड बघा कसा सन्नाट आहे. थोडेफार घर आहे तिकडे. वाजले 10. बालवाडी दुरी. काश लवकर भेटू दे, म्हणजे आपल्याला पुढे आपला प्रवास करायला. नाही, चलेगा चलेगा, चल हळूहळू. हे बघा, आता त्याचं सामान होतं ते लगेच काढले आपण आणि त्याला बोल हळूहळू चालव. कुछ नाही होत आहे असं. अशा ठिकाणी असे असे पण एक्सपिरियन्स भेटतात आपल्याला. सर्व एक्सपिरियन्स आपण मधून जायला गेलं पाहिजे तर आपल्याला समजतं राईड कशी असते ते. बघा, तर इथून गावं तर आहेत, त्यामुळे काय टेन्शन एवढं वाटत नाहीये. आजूबाजूला गावं आहेत, काय गाडी काय भीती नाही वाटत एवढी. अरे, इथे होता पण बंद आहे तो. हे बघ, हे आहेत, काढतील काय? पर बंद आहे रे.
ये घर है, आवाज लगा दो.
हाँ हाँ, बंद है बे, लॉक है, लॉक है. अबे, कोई दिखना तो चाहिए ना. लॉक लगा है रे दोनों जगह, वो देखना.
अरे, लाइट चालू कर.
तर इथे एका गावामध्ये बघतो, इथे तर सर्व आहे, हवे मारायचं पण कोण नाहीये. कुत्रा आहे, भुकतोय इथे. बघू आपल्याला काय मदत भेटते का बघूया. बलवाडा गाव. फायनली आपल्याला भेटलेत का बघूया. हा, भेटले भेटले. थांब थांब थांब, मी याला टर्न मारू दे.
तर ते झोपले होते, घरात होते, त्यांना उठवलं आपण, कारण आपल्याला मदत तर हवीच आहे. ते आले आपल्यासाठी एवढं, तर आपल्याला जवळच भेटलं, त्यामुळे आपल्याला काय नजदीकच भेटलं, जवळ भेटल्यामुळे आपल्याला जरा बरं वाटतं आता. हा नाही, पंचर आहे, खिला घुस गया, ट्यूबलेस आहे, ट्यूबलेस आहे. धक्का मारून आणली. मगापासून आपण तिथं आला असतं झाला असता आपला, है ना? थोड्याच वेळात 500 मीटरवर आपल्याला भेटलेलं आहे त्या गावातच. उलटा नाही, खडा रे, डबल स्टँड पे खडा कर.
पंचरवाले भेटले, बंद होतं पण त्यांना आपण घरातून उठवलं आणि पंचर ते काढायला आले आपल्याला. जुबेर एकदम खुश, मन अजून तिथं खुश खुश झालं. जस्ट पण जिथं पंचर झालं तिथून 500 मीटरवर बैलवाडा गाव आहे, तिथेच आपल्याला भेटलं.
बलवाडी ओंकारेश्वरला
रिम
कोण आहे?
पासून एक तास लांब आहे.
बँड झाले
प्रवीण आहे, प्रतीक आहे.
आता स्टे करणार ओंकारेश्वरला.
तरच ती खड्ड्यामुळे हवा, खिळा कधीच घुसला होता, त्यामुळे हवा झाली होती,
अच्छा, ओके ओके.
रिम बँड झाली होती.
किती वाजता पोहोचला मालेगावला?
आपण ती बघितलीच नाही ना.
हा, अरे.
तर मित्रांनो, आपल्याला फायनली पंचरवाले काका भेटले होते, ते अस्लम नाव होतं त्यांचं. जस्ट पंचर झालं त्याचं 500 मीटरवरच होतं, पण ती पंचर नव्हती झाली. तो एक खड्डा भेटला होता घाटामध्ये, एवढा मोठा होता की त्याची रिम बँड झाली. म्हणजे बघा किती मोठा खड्डा होता, त्यांना रिम बँड झाली, त्यामुळे हवा पूर्ण निघून गेली त्यातली. तर नशीब आपलं की 500 मीटरवरच जवळच तिथे आपल्याला पंचरवाले गावामध्ये भेटले अस्लमभाई, त्याने आपल्याला काम करून दिलंय. रिम बँड झाली होती ती सरळ करून दिली लगेच 2 मिनिटात. आता आपण निघालो आहोत ओंकारेश्वरला, झाले 10:30. काय नाही, आपल्याला आज तर मंदिर भेटणार नाही, दर्शन आता बंद झालं असेल तर तिकडे एखादी रूम बघू, हॉटेल कुठे जवळपास असेल तर, आणि मग सकाळीच डायरेक्ट दर्शनाला जाऊ. भेटू डायरेक्ट ओंकारेश्वर, तिकडे ओंकारेश्वरलाच हॉटेलवर.
तर मित्रांनो, आपण आता ओंकारेश्वर मंदिराच्या इकडे पोहोचलेलो आहे. या एंट्रन्स आहे. इकडे कारसाठी 50 रुपये एंट्री फी घेतात. असं जेवढी मोठी गाडी तेवढा पैसा घेतात. बाईकसाठी तर काय विचारलं नाही आपल्याला, आपण सरळ सरळ आले. तर इकडचा रोड बघा. जसा एंट्री केली तिकडे नुसते हॉटेल हॉटेल, एवढे हॉटेल आहेत ना. तर मित्रांनो, आपल्याला एक हॉटेल इथे भेटलेलं आहे, सूरज हॉटेल. मस्त हॉटेल आहे. आपल्याला मंदिरापासून जस्ट 50 मीटरवरतीच आहे. पार्किंगला पण जागा आहे. तर हे यांचं हॉटेल आहे. तुम्हाला आता रूम दाखवतो, चला आतमध्ये.
ठीक है, ओके.
अच्छा है.
चप्पल वहीं उधर.
किधर? इधर ही?
ऐसा घूम के खड़ बैठ इधर खांचे में और
तर ही छोटीशी रूम आहे आपल्यासाठी, ओके आहे, ठीक आहे. आपल्याला जी भेटली हवी तेव्हा त्या रेटमध्ये भेटली आहे. तर आता आपण इथून सकाळी भेटूच. आता वाजले 12:30. आता रेस्ट करूया आणि भेटू तुम्हाला सकाळी.